कधी विचार केलाय का की आपल्या आजी आजोबांनी सांगितलेल्या साध्यासुध्या गोष्टींमध्ये आपल्या पूर्वजांचा हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास दडलेला असू शकतो? आज आपण अशाच एका भव्य प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत, जो या लोककथांमधून मानवी इतिहासाच्या प्राचीन पाऊलखुणा शोधून काढत आहे. तर सुरुवात करूया एका अगदी सोप्या प्रश्नाने, कारण अनेकदा अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टींमध्येच खरी मोठी रहस्य दडलेली असतात. बरं, विचार करा, इंद्रधनुष्य म्हणजे नक्की काय? काही लोककथा म्हणतात तो एक साप आहे, काही म्हणतात तो स्वर्गात जाण्याचा रस्ता आहे, तर काही ठिकाणी त्याला देवाचं धनुष्य मानतात. आता हे ऐकायला साधं वाटेल नाही का? पण ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्या कल्पनेपेक्षा खूपच जास्त महत्वाचं आहे. आणि गंमत काय आहे माहितीये? प्राध्यापक अ, बेरेचकिन म्हणतात की मोठे मोठे संशोधक अशा प्रश्नांकडे चक्क दुर्लक्ष करतात. का? कारण त्यांना वाटतं, अरे हे तर अभ्यासासाठी खूपच साधं आहे. हे किती खरं आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. हिमाचल प्रदेशातली गोष्ट आहे. एका भाषाशास्त्रज्ञाने एका वृद्ध आजींना विचारलं, आकाशगंगा म्हणजे काय किंवा ते सप्तर्षी तारे काय आहेत, असे प्रश्न जे गेल्या दीडशे वर्षांत त्यांना कोणी विचारलेच नव्हते. आणि काय आश्चर्य, त्या आजींनी पिढ्यानपिढ्या चालत आलेलं सगळं ज्ञान सहजपणे सांगून टाकलं. मग प्रश्न उरतो की हे जे ज्ञान हळूहळू नाहीसं होतंय त्याला वाचवायचं कसं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आहे एक जबरदस्त शैक्षणिक प्रकल्प. हा प्रकल्प खास अशाच कथा गोळा करून त्यांचं विश्लेषण करण्यासाठी बनवला गेलाय. आणि या प्रोजेक्टची व्याप्ती किती मोठी आहे याचा जरा अंदाज घ्या. आतापर्यंत तब्बल साठ हजारांपेक्षा जास्त कथा आणि ग्रंथ तपासले गेले आहेत आणि हा आकडा रोजच्या रोज वाढतोय. ह्या सगळ्या कथांमधून त्यांनी काय शोधून काढले? तर सुमारे दोन हजार सातशे वेगवेगळे कथा घटक, ज्यांना ते मोटिफ म्हणतात. मोटिफ म्हणजे कथेचा तो मूळ भाग जो वेगवेगळ्या कथांमध्ये पुन्हा पुन्हा येतो. आणि हे सगळं किती संस्कृतींमधनं गोळा केलंय? तर जगभरातल्या जवळपास एक हजार वेगवेगळ्या परंपरा आणि संस्कृतींमधनं. विचार करा, केवढा मोठा पसार आहे हा. आणि म्हणूनच हा प्रोजेक्ट जगात आपल्या प्रकारचा एकमेव आहे. तो अक्षरशः दक्षिण आफ्रिकेपासून ते दक्षिण अमेरिकेपर्यंतच्या सगळ्या लोककथांना एका नकाशावर आणतोय. असं काहीतरी याआधी कधीच शक्य झालं नव्हतं. बरं, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण एवढ्या प्रचंड डेटाचं विश्लेषण नक्की करतात कसं? चला, त्यांची पद्धत जरा समजून घेऊया. ती मोटिफ्सचा मागोवा घेण्यावर आधारित आहे. तर या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे मोटिफ. मोटिफ म्हणजे काय? तर कथेमधला एक मूलभूत, परत परत येणारा घटक. उदाहरणार्थ, सप्तर्षी ताऱ्यांना एक गाढी मांडणं हा एक मोटिफ आहे, किंवा आकाशगंगेला आत्म्यांचा मार्ग समजणं हा दुसरा मोटिफ आहे.
कल्पना करा, एक खूप मोठं टेबल आहे. एका बाजूला सगळ्या संस्कृतींची नावं आहेत आणि वरच्या बाजूला सगळ्या मोटिव्सची. मग प्रत्येक संस्कृतीच्या पुढं त्यांच्या कथांमध्ये कोणता मोटिफ आहे आणि कोणता नाही यावर फक्त टिकमार्क केलं जातं. आणि यातूनच संशोधकांना कथांच्या वितरणातले पॅटर्न्स म्हणजे विशिष्ट नमुने सापडतात.
ठीक आहे, पण हे सगळं करून काय साध्य? हजारो कथा, हजारो मोटिव्स, हा सगळा नकाशा बनवण्यामागे नक्की उद्देश काय आहे? तर तो उद्देश केवळ कथा समजून घेणं नाहीये, तर त्या कथांमध्ये लपलेला आपला इतिहास शोधून काढणं आहे.
म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं तर या प्रोजेक्टचा मुख्य उद्देश हा कथांचा अभ्यास करणं नाहीच आहे. खरा उद्देश आहे इतिहासाचा अभ्यास करणं. प्राध्यापक बेरेस्किन यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा आपण नकाशावर बघतो की कोणती कथा कुठे कुठे सापडते, तेव्हा ते वितरण आपल्याला त्या त्या काळातल्या विशिष्ट ऐतिहासिक घटनांबद्दल सांगू शकतं.
आणि इथेच या प्रोजेक्टचं खरं सामर्थ्य दिसून येतं. विचार करा, जेव्हा एखादी कथा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, तेव्हा ती एकटी जात नाही, ती लोकांसोबत प्रवास करते. म्हणजे जर आपण कथेच्या मार्गाचा मागोवा घेतला, तर आपण त्या लोकांच्या स्थलांतराचा मार्ग शोधू शकतो. हा तो इतिहास आहे जो लिहिण्याची कला अस्तित्वात येण्यापूर्वीचा आहे. चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. हे सगळं काम आजच्या काळात इतकं महत्त्वाचं का आहे आणि ते इतक्या तातडीने करण्याची गरज का आहे?
आठवते, आपण हिमाचल प्रदेशातल्या त्या आजींची गोष्ट पाहिली. त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, हे ज्ञान फक्त जुन्या पुस्तकांमध्ये किंवा ग्रंथांमध्ये नाहीये, ते अजूनही जिवंत लोकांच्या आठवणींमध्ये आहे. आणि जसजशी ही पिढी आपल्यातून निघून जातीये, तसतसं हे हजारो वर्षांचं ज्ञान कायमचं नाहीसं होण्याचा धोका वाढत चाललाय. तर आजच्या या माहितीमधून आपण काय लक्षात ठेवायचं? पहिली गोष्ट, या ज्या साध्या सोप्या कथा आहेत त्या खरं तर ऐतिहासिक डेटा आहेत. दुसरी गोष्ट, ह्या कथा जगभरात कशा पसरल्या आहेत यावरून आपल्याला प्रागैतिहासिक काळातील मानवी स्थलांतराची माहिती मिळते. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे ज्ञान खूप नाजूक आहे, ते जिवंत आहे आणि ते जपण्यासाठी आपण अक्षरशः काळाशी स्पर्धा करत आहोत. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. विचार करा, आपल्या लहानपणी ऐकलेली एखादी साधीशी गोष्ट कदाचित तीच आपल्या सगळ्यांच्या प्राचीन इतिहासाची एक महत्त्वाची किल्ली असू शकते, नाही का?